नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत लाडक्या बहिणींचा एप्रिल महिन्याचा हप्ता कधी येणार, जाणून घ्या सविस्तर माहिती. महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना राज्यभरात चर्चेचा विषय ठरली आहे. महिलांचे आर्थिक सक्षमीकरण आणि त्यांना आत्मनिर्भर बनवणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. जुलै दोन हजार चोवीसमध्ये सुरू झालेल्या या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात, जे त्यांच्या दैनंदिन गरजांसाठी उपयोगी ठरतात. योजनेची सुरुवात आणि प्रगती. योजनेची औपचारिक सुरुवात जुलै दोन हजार चोवीसमध्ये झाली. मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत महिलांना एकूण नऊ हप्त्यांचा लाभ मिळाला असून त्या महिलांना तेरा हजार पाचशे रुपये मिळाले आहेत. या योजनेमुळे अनेक महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य वाढले आहे. विशेष घोषणा आणि आर्थिक मदत. आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी जागतिक महिला दिनानिमित्त उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महिलांच्या खात्यात फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे तीन हजार रुपये एकत्र जमा केले. हा निर्णय महिलांच्या आर्थिक गरजांसाठी मोठा आधार ठरला. एप्रिल महिन्याचा हप्ता. सूत्रांनुसार एप्रिल महिन्याचा हप्ता सहा ते दहा एप्रिल दरम्यान जमा होण्याची शक्यता आहे. अधिकृत घोषणा झाल्यानंतर महिलांना याची माहिती दिली जाईल. अपात्र ठरलेल्या महिलांसाठी निर्णय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केले आहे की अपात्र ठरलेल्या महिलांकडून मिळालेली रक्कम परत घेतली जाणार नाही. सुमारे पन्नास लाख महिलांच्या अपात्र ठरण्याचा अंदाज आहे. त्यापैकी नऊ लाख महिलांना योजनेतून वगळण्यात आले आहे. पात्रता निकष: वय अठरा ते साठ वर्ष, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी, आयकर भरणाऱ्या, सरकारी नोकरी करणाऱ्या किंवा पेन्शनधारक महिलांना अपात्र ठरवले जाते. चार हेक्टरपेक्षा जास्त जमीन असणाऱ्या महिलाही अपात्र आहेत. सामाजिक आणि आर्थिक प्रभाव. ही योजना महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळवून देत आहे. विशेषतः ग्रामीण भागातील महिलांसाठी ही मदत अत्यंत उपयुक्त ठरत आहे. त्यांच्या गरजेनुसार शिक्षण, आरोग्यसेवा आणि लघु उद्योगांसाठी ही रक्कम वापरली जाते, ज्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळते.
भविष्याची दिशा. सरकार योजनेच्या व्याप्तीला वाढवण्यासाठी प्रयत्नशील आहे. तांत्रिक अडचणी सोडवण्यासाठी उपाययोजना राबवण्यात येत आहेत, जेणेकरून लाभार्थी महिलांना वेळेवर मदत मिळेल. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.